नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणीसाठी लागणारे आपण इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला अंदाजानुसार कमी जास्त घ्यायचे आहेत आणि तांदूळ आपल्याला पहिले स्वच्छ पाण्यात 1 ते 2 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत.
पहिले आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर मग ते भिजवत अर्धा तास ठेवणार आहोत पाण्यामध्येच, म्हणजे ते चांगले फुगतील आणि फुलतील सुद्धा. आता पहिले आपण हे तांदूळ धुवून घेऊयात. आता आपले तांदूळ चांगले धुवून झालेले आहेत स्वच्छ पाण्यामध्ये. आता आपण ते भिजवत ठेवूयात. चांगले अर्धा तास तरी भिजवत ठेवायला हवेत तांदूळ, तरच ते चांगले फुलतात आणि आपला भात सुद्धा चिकट होत नाहीत. आता आपण हे असेच तांदूळ अर्धा तासासाठी ठेवूयात. अर्धा तास झालं की मग आपण हे तांदूळ काढून घेऊ आणि मग शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. इथे आपली अंडी सुद्धा उकडून झालेली आहेत चांगली. आता आपण गॅस सुद्धा बंद करून घेतलेला आहे आणि आता अंडी पाण्यातून काढून त्यांची सालं काढून घेऊयात. आपला इथे मस्तपैकी अर्धा तास सुद्धा झालेला आहे आणि आपला तांदूळ सुद्धा खूप छान फुगलेले आहेत. पहा, बरोबर आपण अर्धा तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, ते मस्तपैकी आपले तांदूळ सुद्धा फुगलेले आहेत आणि फुललेले सुद्धा आहेत. आता आपण भात करण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूयात. आपण इथे भातासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण ह्या 2 वाट्या तांदूळ घेतलेले, म्हणून इथे आपण ह्याच 4 वाट्या भरून इतकं पाणी घेतलेलं आहे. म्हणजे जेवढे आपले तांदूळ असतील त्याच्या दुप्पट किंवा त्याच्याहून थोडंसं जास्त तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यामुळे आपण इथे 5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता पाणी आपल्याला चांगलं उकळेपर्यंत पाणी उकळवायचं आहे. आपण इथे अर्धा चमचाच होईल एवढा तेल घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपण मस्तपैकी तेल सुद्धा घेतलेलं आहे. आपण गरम पाण्यामध्येच हे खडे मसाले सुद्धा घेणार आहोत. तेलासोबतच आपण त्यामध्ये खडे मसाले सुद्धा ॲड केलेले आहेत. आता आपल्याला पाण्याला चांगली उकळ येऊन द्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये भातासाठी तांदूळ ओतणार आहोत. इथे आपल्या पाण्याला सुद्धा चांगली उकळ आलेली आहे. आता आपण त्यामध्ये तांदूळ ओतून घेणार आहोत.
आपण सर्व तांदूळ आता पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले, तर आपण ह्यांना चांगलं शिजवून घेऊयात. आपल्याला पूर्णपणे शिजवून नाही घ्यायचं, पूर्णपणे शिजवून घेतलं तर मग भात पूर्ण नरम होऊन जातो. आपल्याला भात एकदम सुटसुटीत हवा आहे, त्यामुळे आपण ह्यांना अर्धच शिजवून घेणार आहोत. चला आता आपण ह्यांना शिजवून घेऊयात. आपला इथे भात सुद्धा आता शिजलेला आहे. यामध्ये आता थोडंफार पाणी आहे, ते पाणी आपण आता गाळून टाकणार आहोत, कारण आपला इथे भात आता पूर्णपणे नाही पण अर्धा भात शिजून झालेला आहे. बाकीचा भात आपण जेव्हा वाफेवर ठेवतो तेव्हा शिजून जातो, त्यामुळे आता आपण ह्यामधलं पाणी काढून घेणार आहोत. आणि ते आपला आता भात सुद्धा तयार झालेला आहे, एकदम छान आणि सुटसुटीत असा भात झालेला आहे. आपण जर जास्त टाईम पाण्यात भिजत ठेवला तरच असा भात होतो, नाहीतर मग आपला भात पूर्णपणे चिकट होऊन जातो. आता आपण हा भात गाळून घेऊयात. इथे आपली कढईसुद्धा गरम झालेली आहे, तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता तेलामध्ये आपण हा कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला उभाच कापून घ्यायचा आणि बारीक कापायचा आहे, म्हणजे आपल्याला हा कांदा तळण्यासाठी हवा आहे, म्हणजे एकदम खरपूस लाल रंगावर करपण्या इतका कांदा आपल्याला चांगला तापून घ्यायचा आहे, म्हणजे करपवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपण हा जास्त तेलामध्येच कांदा तळून घेणार आहोत. आणि हा कांदा आपल्याला जेव्हा आपण बिर्याणी बनवतो त्यावरती एकदम गार्निशिंगसाठी आणि त्याचा टेस्टसुद्धा खूप छान येते, म्हणून आपण हा कांदा घेतलेला आहे. कांदासुद्धा आता आपला मस्तपैकी लालसर झालेला आहे, त्याला अजून आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे, म्हणजे खरपूस लालसर म्हणजे करपलेला कांदा असतो तसा आपल्याला कांदा करून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आता आपला चांगलाच शिजलेला आहे, तो पूर्णपणे असा कुरकुरीत होईपर्यंत शिजवायचा आहे. पहा आपला कांदा एकदम छानपैकी कुरकुरीत झालेला आहे. आता आपण हा कांदा काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही खाली टिश्यू पेपर सुद्धा ठेवू शकता, म्हणजे जो काही तेल असतो तो सर्व टिश्यू पेपरला लागतो, त्यामुळे काढताना त्याच्या खाली टिश्यू पेपर ठेवायचा. आता ह्या उरलेल्या तेलामध्ये आपण अंडे तळून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे 1 चमचा हळद घेणार आहोत, 1 चमचा किंवा अर्धा चमचा आपला आगरी कोळी मसाला घेणार आहोत आणि चवीपुरते मीठ. त्याच तेलामध्ये आता आपल्या अंडी सोडायची आहेत. आपल्याला अंडी आपण इथे उकडून घेतलेली आहेत मस्तपैकी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्धी कापून सुद्धा घेऊ शकता, पण अख्खी अंडी खूप छान लागतात. मध्ये मध्ये आपण अंड्यांना काप केलेले आहेत, म्हणजे जो तेल असतो मसाल्यांचा तो अंड्यांमध्ये जातो. अंडीसुद्धा आपली छानपैकी अशी तळून झालेली आहेत. आता आपण हे अंडी काढून घेणार आहोत आणि तो जो आपला अंड्यांचा तेल असतो तो आपल्याला टाकून नाही द्यायचा, तो तेल तसंच ठेवायचा. त्यामध्ये आपण अजून तेल घेतलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण हे खडे मसाले मिक्स केलेले आहेत, म्हणजे जो काही तेल असतो तो वाया न जाता आपल्याला बिर्याणीसाठी जी ग्रेव्ही बनवायला लागतो त्यासाठी तो तेल उपयोगाला येतो, म्हणून आपण तो तेल ठेवलेला आहे. त्याच तेलामध्ये आपण इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. हा कांदा आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अख्खासुद्धा ठेवू शकता, म्हणजे उभे काप करून, नाहीतर अजून यापेक्षा सुद्धा अजून बारीक करू शकता. इथे आपण हा बारीक कांदा घेतलेला. आता कांदा आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपला अर्धा शिजलेला आहे. त्यामध्ये आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे करून.
आता आला लसूण पेस्टसुद्धा आपल्याला कांद्यामध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे.
सोबतच आपण इथे
टोमॅटो प्युरी घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता, पण आपण इथे टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे जेणेकरून आपली ग्रेव्ही छान अशी जाडसर होते. आणि ती आता टोमॅटोची प्युरी आपल्याला पूर्णपणे कांद्यामध्ये शिजवून घ्यायची. आणि इथे टोमॅटोची प्युरी आपली कांद्यामध्ये ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण इथे पाव चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा आपण धणा पावडर घेतली आहे, 1.5 चमचा आपला आगरी कोळी मसाला घेतलेला आहे. तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. अर्धा चमचा आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. सोबतच इथे आपण बिर्याणी मसाला घेतलेला आहे, चिकन बिर्याणी मसाला किंवा अंडा बिर्याणी मसालासुद्धा घेऊ शकता. सोबतच 2 चमचे आपण इथे अंडा बिर्याणी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा चिकन बिर्याणी मसाला आणि 2 चमचा अंडा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता आपल्याला हे मसाले ग्रेव्हीमध्ये चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. छानपैकी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छानपैकी असं तेल सुटेल. त्यामध्ये आपल्याला आता चवीपुरते मीठ घ्यायचं आहे. मीठसुद्धा आपल्याला ग्रेव्हीमध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी असं चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आपण. आणि आता आपली इथे ग्रेव्हीसुद्धा तयार झालेली आहे. आणि ग्रेव्ही खाली आपली लागू नये, करपू नये म्हणून आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. नाही तर तुम्ही बोलाल परत की ग्रेव्हीमध्ये कोणी पाणी टाकतं का, पण आपल्याला खाली लागायला नको, करपायला नको म्हणून आपण पाणी घेतलेलं आहे. आणि इथे आपली ग्रेव्हीसुद्धा छानपैकी तयार झालेली आहे. वरून मस्तपैकी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेणार आहोत. कोथिंबीर आपल्याला भरपूर घ्यायची आहे, म्हणजे जरा जास्तच कोथिंबीर आपण घेतलेली आहे, म्हणजे टेस्टसुद्धा खूप छान येते.
आता सर्व कोथिंबीर
आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. छानपैकी सर्व ग्रेव्ही एकजीव होऊन जाईल आणि कोथिंबीरची खूप छान अशी टेस्ट येईल आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे. आणि इथे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण थर लावून घेणार आहोत. त्यासाठी आता आपण थर लावण्यासाठी एक टोप घेतला. टोपामध्ये आपण 1 चमचा साजूक तूप घेतलेलं आहे, जे आपण घरीच बनवलेलं होतं. खाली लागायला नको म्हणून आपण इथे तूप घेतलेलं आहे. आता आपण ग्रेव्ही टोपामध्ये टाकून घेणार आहोत. मस्तपैकी गॅस आपल्याला एकदम स्लो ठेवायचा आहे थर लावताना. आता आपण ही ग्रेव्ही आहे ती पहिली थराला, खालच्या थराला पहिली ग्रेव्ही ठेवलेली आहे. आता आपण त्यावर मस्तपैकी आपला भातसुद्धा सुटसुटीत झालेला आहे, भाताचा सुद्धा थर लावून घेऊयात. असा आपल्याला भात व्हायला लागतो. आता भाताचा सुद्धा आपला थर लावून झालेला आहे मस्तपैकी. आता परत एकदा आपण ग्रेव्ही लावणार आहोत. ग्रेव्ही मस्तपैकी जरा जास्त जास्तच आपण घेणार आहोत, म्हणजे जास्त पण नाही आणि एकदम कमीसुद्धा नाही. अशा आपले आता थरसुद्धा आपण इथे लावून घेत आहोत. सगळीकडे म्हणजे पूर्णपणे पसरवून आपल्याला ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे. इथे आपली आता ग्रेव्हीचा थरसुद्धा लावून झालेला आहे. आता परत एकदा आपण त्यात भात लावणार आहोत. त्याच्यावरून ग्रेव्हीच्यावरून आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि जो आपण कांदा तळला होता तो कांदासुद्धा आपल्याला चुरून त्यावर टाकून घ्यायचा आहे, म्हणजे खूप चांगली टेस्ट येऊन जाते.
वरून परत एकदा आपण भात घेणार आहोत. सुटसुटीत भात असला तर खायलासुद्धा खूप छान लागतो आणि थर लावायलासुद्धा मस्त उपयोगी येतो, म्हणून आपण भात सुटसुटीतच केलेला आहे. छानपैकी असा आपला थर लावून झालेला आहे. आता परत एकदा आपण जो कांदा करपवून घेतलेला होता तो चुरून त्यावर टाकणार आहोत. मस्तपैकी आपला कुरकुरीत असा कांदा झालेला आहे. आता त्यावरून परत एकदा आपण भरपूर सारी कोथिंबीर घेणार आहोत. थरवर वरती ठेवताना कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आपल्याला. आता आपण त्यावर जी तळलेली अंडी होती मसाल्यांमध्ये ती लावून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरती लावताना सुद्धा अंड्यांचे 2 तुकडे केलेत तरी चालेल, पण आपण इथे अख्खी अख्खीच अंडी ठेवून घेतलेली आहेत. मस्तपैकी आता आपली अंडीसुद्धा लावून झालेली आहेत. इथे आपण साजूक तूपसुद्धा आता वरून घेणार आहोत, म्हणजे चांगला असा तडका भेटतो. त्यासाठी आपण इथे वरून साजूक तूप घेतलेला आहे.
वरून तुपाचा तडका दिल्यानंतर लगेचच आपल्याला त्यावरती घट्ट झाकण ठेवून घ्यायचं, जेणेकरून वाफ बाहेर जाता कामा नाही. इथे आपल्या इथं 5 मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी असा अंडा बिर्याणीचा सुगंध सुटलेला आहे. एकदम झणझणीत अशी आपली इथे अंडा बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.